सदाभाऊ, आमल्याची वरात लय जोरात झाली काल म्हणते.
लय रात्री डीजे पार खिडक्या लावला तरी आवाज येत होता.
होय.
हा ना.
हय ठीक आहे, अरे इकडे ये. इकडे नाचत होतो वरातीत फार रातभर. काय मग, काय म्हणते वरात रात्रीची?
लय भारी झाली.
अरे ये इथं बस, लय भारी झाली ना.
आनंद राहिले नाचलेले.
हा सदाभाऊ ते म्हणतात ना, नको ते म्हणायला जाऊ तिकडं, पण हे ना दुसऱ्याच्याच वरातीत नाचू नाचू म्हातारा व्हायचं.
काय अंग दुखू राहिले.
अरे तू वरात का होय?
करतील डेपुटी.
डेपुटी
डेपोटी दुसरं लग्न करतीन, अजून एखादी डेपोटी बाई घरात आणतीन. तुझं बघ. अरे गावात आहे ना तीस जणांचे लग्न झाले तीस या उन्हाळ्यात. तो नंबर आहे का ना, एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस कधी
त्याचा नंबर आहे ना, कोणता डीजे यायचा आणि मी कसा नाचन, याचाच नंबर आहे त्याचा. आणि तुम्हाला सांगतो सदाभाऊ, याचं कसं काय लग्न होईल? हा कोण देईन याला बायको?
का का बरं आता डेपुटीचा माणूस आणि बायको नाही द्यायचं काय?
अहो ह्यो नीट असतं तर डेपुटीने मागेच लग्न लावलं असतं त्याचं.
काय दारू काय दारू बिरू पितो काय?
प्रॉब्लेम आहे, दारू प्यायला असता तरी दिली असती एखाद्यानी.
मग वेगळाच प्रॉब्लेम आहे
हा
याचा.
मग बघा आता,
ह्या त्या आईला आपल्याला नव्हतं माहीत बा.
अहो डेपुटी त्याच्यामुळे कसं एखाद्या लेकराचा वाटोळ करते ते सांगा बरं, सोपं नाही ना.
अयो मग तो लग्न होण्याचे चान्सेस कमी दिसते ते एकदम.
काय तर यांचं काही पण.
काय म्हणजे काय, खरं बोलतोय आहे ते मी. हा
जाऊ दे, कशाला करीतो लग्न आता, तसे बी आता तीस पर्यंत चाललाय तो आता.
आता तुमच्या तरुणपणात तो जन्माला आलाय, आता तुमचं वय झालंय पंचावन्न पर्यंत.
अहो मग मी म्हणजे मी क्रिकेट खेळायचं तेव्हा तर हे जलमलं होतं, आता मीच पन्नाशीला गेलोय.
हा
तो तीस अवती भोवती गेलेला आहे. आता तुझ्या करता काय पुरी शिल्लक नाही, आणि ज्यांच्या आहेत आता श्याम तर वेगळंच सांगतोय, ते देणार नाही तुला.
अहो अशाचा जगून फायदाच काय आहे गावाला? ते म्हणतात ना बारा भुईला धारताशी गंमत आहे.
आईला खायला काळण भुईला भार.
हा मग
काय साधा भाऊ काय तर मी पण आहे बरं माहीत. आज पूर्वी पाहायला आले तर तरतीन पसंत उद्या तवाय ना पण.
अरे पोरगी तर द्यायला पाहिजे ना तुला तुझ्याकडे बघून. काय बोलत हो तू मग?
काय बोलता काय बोलतो.
एखाद्या लेकराचा वाटोळं नको करू तू.
शर्ट जर ताडलं तरी माझी बॉडी पाह तशी आहे आज.
हा कशी आहे हिंद केसरी आहे का महाराष्ट्र केसरी आहे? अरे साडेतीन किलोच्या वर तू वजन नाही भरायचं आणि तू शर्ट काढून दाखायला लागला होय. तो पॅन्टीचं आणि शर्टचंच वजन दोन चार किलो असन, तो यापेक्षा तर कपड्याचंच वजन जादा आहे रे.
येता ये ना यालपटे घालू घालून लोकांच्या वरात येत नाचू नाचूच मारणार आहे तुम्हाला सांगतो सदाभाऊ, याचं काही खरं नाही.
आईला अरे अरे अरे, लग्न झालं तर जाळीत येत नाही तर माणसं पुरीत येत.
हा काय पर्यटन काय
बघा धोरणा धोरणानी. आईला लईच नाराज झालो, सगळी वरातीची मजा गेली असेल तिची.
जाऊ दे तिकडे, येडूच ती.
अरे पण एवढं नव्हतं ना बोट लावायला, ती फार घाबरलं ना, त्याला वाटतं आता बिगर लागण्याचं राहतो काही.
हे हे दिगंबर, अरे इकडे रे, इकडे इकडे इकडे. काय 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 झालं भाऊ?
काय नाही अण्णा.
हा
मला जजूशीच वाटत नाही आता.
हा एवढं काय झालंय तुला, एवढं काय जीवावर आलं रे तुया?
एवढा वाईट आहे होय अण्णा मी. अहो पोरं मग खेळायला तर गेलं तर पोरं मला म्हणतात तुझी तब्येत नाही, उंची नाही, तू एवढा एवढा दिसतो, आमच्या खेळायला ना तर येत जाऊ. शहाणे सुरते लोक मला म्हणते तुझं लग्न होणार नाही, काय नाही, तुमचे डेपुटी तुझ्याकडे पाहत नाही. आता सदाभाऊ शामराव पण मला म्हणते तर तो लग्न होणार नाही तू.
अरे एवढं नाही मनाव घ्यायचं, योग आल्यावर सगळ्या गोष्टी होतात. आणि कुठं वय निघून चाललं, मग रडायला लागला वय तू, चेष्टावारी म्हणले असत्या पोऱ्या.
अहो नाही अण्णा, चेष्टावरी प्रत्येक टाइम चेष्टावरी नाही म्हणले तर म्हणले, पण ते आज डायरेक्ट म्हणले तुझं लग्न होऊ शकत नाही, तुझ्यात काहीतरी फॉल्ट असेल, तुला डॉक्टरला दाखवावं लागेल, डेपुटी पण तुझा मनावर घेत नाही.
अरे डिग्या माझं ऐक, काय काळजी नको करू, रडू नको. मी म्हणलं काय झालं तुया, एवढं कोणतं संकट आलं, चेष्टा केली असेल, चेष्टाचं चेष्टावारी म्हणल्यानी एवढं काय होतंय त्याने. आणि ऐक, योग्य वेळ आल्यावर सगळ्या गोष्टी घडतात, सगळ्यांचे योग्य वेळ आल्याशिवाय काही होणार नाही. आणि एवढं मनाला लावून नको घेऊ, घाबराडू नको.
अहो तुम्हाला कळतं अण्णा, पण ते गावातल्या लोकांना तोंड सांग, सदाभाऊ एवढे शहाणे सुरते माणसं राव, त्यांना तोंड सांगा ना असं.
अरे तो सांगायचं तेवढं हसण्यावारी घ्यायचं, विनोदावारी घ्यायचं, एवढं काय मनाला लावून घेत रे. अरे मी म्हणलं काय झालं, कबून रडतोय? हा जा फळ घरी जा फळ, तोंड तू जेवण कर आणि आराम कर, रडू नको, सगळं होईन, वेळ आल्यावर योग्य वेळी सगळ्या गोष्टी घडतात.
हा हा जातो.
हा चेष्टावारी म्हणले, मी म्हणलं काय झालंय तुला.
गेलं इकडे पोरग. संदीप भाऊ, ठीक आहे, पाहिलं का आमचा?
नाही रो, आज काय दिसलाच नाही तुम्हाला.
आयलं हे पोरग अकरा साडे अकरा पासून गायब झाले आणि घरी जेवायला वाट बघत आहे. तीन साडेतीन चार झाले तरी पोरग दिसन. हा ना अण्णा, डिग्या पाहिलं का आमचा?
हा अरे हा डेपुटी, बस बस बस.
हा
अरे ठीक आहे, मगाशी दिसला राव मला तो.
हा कुठं होता?
अरे ते इकून आलो राव रडत रडत, आणलं टेन्शन मध्ये होता राव डिग्या.
अहो सा नऊ साडे नऊला घराच्या बाहेर पडलाय की म्हणली जेवायला वाट बघत होती. दुपारी दोन वाजता नाही आला, साडे तीन चार झालेत आता.
अरे हा ते बरं झालं तू आला. अरे तू इतका टेन्शन मध्ये होता, रडत चाललो होतो त्या पोराला.
कमून
मी ऐक ना, त्याला काय झालं माहिती का, त्याच्या बरोबरीची पोरं त्याची चेष्टा करतातच करतात.
हा
आता त्याला श्यामान ते सदाय बोलले राव, आणि बोला त्यात काय होईल माहिती का डेपुटी, अरे त्या लग्नाहून नावं ठेवतात, त्याचं कुठं वय झालं राव, ते पोराने इतकं मनाव घेतलं. अरे मला तर वाटतं ते बरं वाईट करीन काही नाही एवढा टेन्शन मध्ये.
आईले हे सदा भाऊला आणि त्यांना बी काही समजत नाही. ज्याला आणि त्यांना लय बारे सांगितलं राव त्या पोराला नका चिडी जाऊ, ते घरी येत मा डोक खात बसतं, मा लग्न करून द्या आणि मग मला फटकावं लागत.
अरे मी मस्त सांगितलं समजून, म्हणलं अरे होईन योग्य वेळ आल्यावर सगळ्या गोष्टी होत्या, त्या लहान आहे तू, काळजी नको करू, कुठं वय निघून म्हातारा नाही झाला. त्याला म्हणलं घरी जा, तोंड धू, जेवण कर, आराम कर. पण तो मला तर वाटतंय, मला तर वाटतं जीवाचं नाही बरं वाईट करावं राव त्यांनी.
हो अण्णा, काही नका म्हणू राव.
ते होतं भाऊ टेन्शन मध्ये रडत आलं तर राव होतं.
आयले अवघडच आहे भाऊ. कुठे सदा ते? चला बरं जरा सदाला त्यांना जरा मी कसतो हे श्याम्याला ना नाही त्या शो हे करायचं त्यांना ना.
चाल नाही त्या डिग्याला शोधू भाऊ, त्याला त्याला शोधू.
चला हे आता इथं असते पारावर असते.
हा ना राव,
सदा भाऊ बरं झालं भाऊ ते युद्ध थांबलं.
हम्म. थांबलोय हो तिथं.
होय, दोघांनी काय उक्त घेतलं काय त्या डिग्याला मारायचं आमच्या?
डिग्याला मारायच्या?
मग
आम्ही कशाला मारावा? वरातीत लावा, दारू पिऊन मरण त्यो. आम्ही कशाला मारावं त्याला? रातभर वरातीत होता, आता अर्धा पाऊण तास झाला इथून.
हा आता तर गेला अर्धा पाऊण तास झाला इथं.
अर्धा पाऊण तास नाही, साडेनऊ वाजल्यापासून पोरगं गायब आहे. घर साडेनऊ घरापासून बाहेर बाहेर निघलेलं आहे.
अहो घरातून बाहेर निघाला, आम्हाला काय माहित कुठे हिंडत आहे मग ते आता इथून गेले.
अण्णा तुम्हाला कवा शिक कवा शिक भेटला?
माझ्याकडे आलता ना, त्यांनी सांगितलं हे दोघ जण बोलले, त्याला चेष्टा केली यांनी काहीतरी, तो लग्नच व्हायचं नाही ना अमुकच तो ते जीवाचं बरं वाईट करीन राव.
हो हो अण्णा काही काय बोलत तुम्ही?
मला भेटलं ते तुमच्यापासून आले वेड्या.
आम्ही आम्ही काय म्हणलं भाऊ लोकांच्या वरातीत कवर नाचतो तो लग्न कर असं म्हणलो आम्ही त्याला. बाई
अरे पण तुम्हाला मला काय म्हणतं, लग्नाचा विषयच काढता कशाला? तुम्हाला तुम्हाला काय तिचं लग्न जावा जमत जावा करीन ना मी.
धस धसा रडत होतं ते पोर, धस धसा.
अहो लोकांच्या लग्नात कशाला आशीर्वाद देता? अमक्याची तमकी मुलगी, तमक्याचा तमका मुलगा, आणि तुमचं आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटीचं जाव. आणि ते ठेवलं होय गावात फिरायला.
अण्णा काय माहितीये का, लोक लग्नात मला आशीर्वाद द्यायला बोलतात, मी आशीर्वाद नाही देत, त्यांना अभिनंदन करतो. याला कुठेतरी पोटात दुखत की मला कमून उठीत नाहीत. आता ह्यो जर उठला तर नवरा नवरीला कुचका बोलन, तुमचं आयुष्य सुख समृद्धी जावो आणि तो वाट लागो असं बोलन ह्यो कुचकाय.
हे बा
अहो बाहेरच्यांना आशीर्वाद देण्यापेक्षा आपल्या पायापाशी काय जळत आहे ती बघा. तुम्ही आशीर्वाद देत फिरता आणि तो गावात असा फिरतोय त्याच्या वरातीत नाचत.
तुमचा कल तुमचा कलगी तुरा सदाभाऊ, तुमचा कलगी तुरा राहून सदभाऊ. ते लेकरू ढस ढसरत होतं, ते जायला कुठं जीवाचं बरं वाईट करेन. मी काय म्हणतोय, तुमचं काय चाललंय दोघांचं?
अण्णा
जीवाचं बरं वाईट करेन लगी एवढं काय झालं?
तुम्ही काहीतरी बोलले, त्यांनी मनाव घेतलंय, ते पोरग ढस ढसरडत होते. मला अण्णा मला जगायची इच्छा नाही.
हा
मला काय म्हणायचं, तुम्ही काय म्हणले त्याला की तू तो यात काहीतरी कमी आहे, तो लग्न होणार नाही, हे असं बोलणं असं का? तुम्ही वयाने मोठे आहेत ना राव. हा लहान पोराला काय बोला मग असं?
असं नाही म्हणलं आम्ही, म्हणलं का?
आता
काय असं कुठं
हा नाही बोललं अण्णा बरं
म्हणलं बाजूला सांगितलं सदाभाऊ, मी खोटं बोलन कराव.
अहो तुम्ही लय बगल्याचे गोचेड झाले डेपुटीच्या.
का अण्णा.
त्यांनी जी जी म्हणलं का तुम्ही राम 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 चालू करीता.
अरे गोचिड नाही, गावातले अनुभवी माणसं येत बरं का, अनुभवी माणसं येत, त्यांचे त्यांच्या पाया पडायला पाहिजे आणि त्यांचे गुण घ्यायला पाहिजे.
बोलून द्या.
तुम्ही त्यांना हे करता.
आम्ही पडत पडतो, सक्रातीला पडतो,
आले काय लगे आता
अहो
दसऱ्याला पडतो, अन्नाच्या वर्षातून दोनदा आवर्जून पाया पडतो.
काय झालंय माहितीये का, मोठ्याचा अनादर आणि लहान्याला फार नादर करून टाकलं यांनी. जर त्या माझ्या डिग्याला काही झालं ना तर तुम्हाला मी बघा कसा खडी फोडायला पाठवतोय.
हे महत्वाचं
आपण आम्ही काय केलंय?
हा तुम्हाला आहे ना,
महत्वाचं हे
खरे फळेपर्यंत आम्ही काय केलं?
तुम्ही म्हणता सर सोनकडा राईस, तुम्हाला आता सोनकिडा राईस दाखवतो. नाही तर माझ्या बरोबर चला, त्याला बघू लागा.
आपण आम्ही अहो सदा भाऊ चला भाऊ डोक्याला ताप झाला भाऊ.
चला चला. हा हा
अहो हे काय येडे उद्योगान बस खांद्या.
एक जीव खाला तुम्हाला राव, कामच नाही ते सदा भाऊ तुम्हाला गावात आहे ना, साऱ्या गावाला साऱ्या गावाला.
आम्हाला कुठून दुर्बुद्ध सुचल्या ना, आम्ही त्याला बोललो असं झालं आम्हाला.
आम्ही नाही बोलावलं, तो आमच्या पाशी आला.
हा
आप्पा दिघा बघितला का आमचा?
आता सकाळपासून मी शोधतो त्याला, तो सापडूच नाही राहिला.
तुम्ही काय शोधित होते?
थोडं माझं काम होतं त्याच्याकडं.
त्याच्या बी लय मोठ्या माणसांकडे काम निघायला लागले हो.
कशाला कामाला लागत?
इकडे बघू चला बरं पाटकन.
दिघ्याचे बी तुमच्या गेला असेल तिसरीकडेच.
हो अण्णा चला ना.
आता हे डोक्याला पिढा, ही बाई मला सारखी फोन करते घरची, बघा पुढे गेलाय, रडायला लागली. काय ते डिगे बी हे दुकानदाराला विचारतो. डिगा पाहिला का
हो डिगा पाहिला का? नाही पाहिला.
अरे देवा,
कुठं गेलाय काय माहिती.
काही घ्यायला आला नाही का काही खायला?
कुठं पावा भाई याला, मला काही कळा ना भाई.
दळायला गेला असेल गिरणीत, नाही तर तुम्ही लावला असेल दळायला.
ए सुरखे कुठे हिंडती तू?
काही नाही, चालू आहे तिच्यासोबत जरा दुकानामध्ये.
तुला का
ए तुझंच काम होतं.
म्हणजे आमच्या दोघी
ए बरं का कुठं का जायना,
ते डिग्याला पाहिलं का?
दिघ्याला आम्ही नाही पाहिलं दिघ्याला.
दिघाला आम्ही कशाला बघू, काय काम होतं?
अरे डिग्याच
काही काम सांगितलं का त्याला तुम्ही?
नाही नाही बिलकुल नाही.
दिसला तो सकाळी?
चला
कोणालाच कसा दिसाना, कुठं फरार झालाय?
घरी जाय.
हा झाल्यावर सांगू काही तो, अजून नाही काय झालं.
काय नाही शोधतो डिग्या कुठे गेला का ना काही भाऊ.
आता सगळं बघून झालं, गाव तर बघितलं, आता रानात काय डोक्याला फेड आहे ही. हा तुम्हाला सांगताय का? तुम्हाला बोलायला सांगता नाही, तुम्हाला नसलं नीट बोलायचं बोलू नका, पण काय त्याला चिडीत असता उगाच.
बोलायचं नाही म्हणजे आता बोलायचं बोलतच नाही त्याच्याबरोबर इथून पुढे तुमच्या बरोबर गेले काही.
ए अरे का तो, अरे पण इथं पडलेला आहे.
अरे ठीक आहे पडलेला आहे, ठीक आहे. ए डिग्या, डिग्या, ए डिग्या,
सदा भाऊ
डिग्या, ए डिग्या, डिग्या, अरे डिग्या गेला ना
काय ते डेपुटी? डेपुटी काय लिहिलंय?
काय गेला ना,
बाबा.
हा
गेला ना.
अयो अयो, अरे तुमच्या दोघांचे नाव टाकले तरी यांनी सध्याला याला श्यामाला कंटाळून मी जीव देत आहे, मला नको ते बोलतात, मला माझ्या माग डेपुटी तुम्ही नाराज होऊ नका.
सदा भाऊ, हा
अयो डिग्या, ए डिग्या,
सदा भाऊ
अरे गंमत झाली काही, बापरे.
डिग्या बाबो बापरे सकाळी, ए डिग्या, डिग्या,
मी म्हणत होतो बर का, तो
डिग्या, ए डिग्या उठ नाही भाऊ,
ए डिग्या.
तो हे रडत आहे टेन्शन मध्ये, जीवाचं बरं वाईट करीन. आणि नक्की औषध प्याला,
ए डिग्या उठ नाही, ए डिग्या उठ नाही
हा
औषध प्याला.
भाऊ.
मला वाटलं
तुम्हाला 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 दोघाला सोडितच नसतो पाहत राहू, तुम्हाला दोघाला
हो आम्ही काय केलं?
दोघांची नाव आहेत ना.
ना तुम्हाला खडी फोडायला
डेपटी मी काय मी काय म्हणलं नाही त्याला, जादा काही त्याला.
बोललं नाही ना असं वय, तो लग्न होणार नाही, तू माणसात नाही. हा वय
तुम्ही काय ऐकायला होते का?
अहो आम्ही काय एवढं नाही बोललो
असं ना,
कोण कोण म्हणलं त्याला तसं?
राव.
होय लेकराचा तुम्ही ना निष्पाप बळी घेतलाय बरं का, तुम्हाला सांगतो मी चिडून
नाही नाही,
ए उठ ना,
चिडून.
आणि डबल डबल जन्म ठेप झालीच पाहिजे.
हा डबल जन्म ठेव ना.
आणि मी पुरावा आहे, मी यो माझ जवळ येऊन मला सांगत होता डेपोटी, माझ येऊन सांगितलं.
हा डिग्या, ए डिग्या, आता कसं रे डिग्या, ए डिग्या, एवढं तुला काय लग्नाचं पडलं होतं, लग्न करून दिला असतं ना, मी कशाला नादी लागला यांच्या. अयो डिग्या,
अण्णा तुम्ही होते का ऐकायला?
अहो
आम्हाला घरी फोडायला
आम्ही काय नाही म्हणलो
आता आडून उपयोग होईल का?
पाठवून तुम्हाला म्हातारपणात काय भेटायचं?
पुरावा आहे इथं सदा भाऊ, नाव आहे तुमचं.
कसला पुरावा? काय व्हिडिओ शूटिंग लावलं होतं काय आम्हाला?
अहो मला येऊ मला येऊन सांगितलं, मला म्हणलं पोराचं बोलायचं आता, आता हे मोठाले माणसं म्हणायला लागले तुम्ही
मी नव्हतो काय म्हणलं, तिथं मी बसलो होतो बाकड्यावर, ती आलं ती
डिग्या, ए डिग्या,
तो लगीन नाही व्हायचं, उपयोग नाही, काय जगून उपयोग येईल, काय ह्याला जगतो, काय
डिग्या,
सदा भाऊ, अहो हे किती मोठं अवघड झाला आता.
माणसं येईल.
तो झाका मारली तो.
ए डिगू.
मग मी काय म्हणलं त्याला, तू तो नको घालू माया.
मी कुठं काय म्हणलो?
तुम्ही म्हणले माणसात नाही म्हणून त्या पोराचा मनावर परिणाम झाला.
ओ अण्णा, हा मी नाही म्हणलं माणसात नाही का भयत नाही, मी नाही म्हणलं तसं.
अण्णा ये नाही ना, ये नाही, आज आमच्या डिग्याचा जीव घेतला, यांना मी सोडत नसतो.
ह्या चिठ्ठीत दोघांचे
यांचा आहे ना हा चिठ्ठी मी
हो
नाव
पोलीस स्टेशनला देत असतो.
हो अहो डेपुटी, अहो डेपुटी असं नका करू राव, काय केलं नाही राव आम्ही.
पोलीस, पर्यायच नाही, पोलीस आणि डबल जन्मठेप.
हा तुम्हाला तुम्हाला आहे ना, तुम्हाला लय चिंगल्या करायच्यात ना याचे, मी त्या शिवाय पोलीस स्टेशनला मी मी याला हेच करीत नसतो, यांच्या दारात नेऊन टाकीत असतो, तिथे हे करीत असतो मी.
लहान लेकराला असा त्रास दिलाय ना.
डेपुटी उगाच नका आमच्यावर आळ घेऊ.
हा
मी काय नव्हतं म्हणलं, तीच माझ्या पैसे आलं म्हणलं.
असं ना, हे काय चुकीचं लिहिलंय का तिने? हा हे दाखवतो ना मी आता पोलीस स्टेशनला. पोलीस
ठीक आहे, शांत व्हा सगळे. डिगो उठे पर्या उठ.
हा
<laughs> म्या नाटक करायला लावलं त्याला, नाटक म्या करायला लावलं.
अण्णा काय हे? अरे
करावं काय सांगा ना, पोरं लहान मोठे माणसं त्याला आता तू माणसातच नाही मानल्या ह्यो याच्या मनावर परिणाम झाला, हे रडत होतं.
कमून?
काय केलं असतं ना मग कोणाला पाहायचं होतं?
अरे ठीक आहे फार मा अण्णा मा मा फार हे जर आजी बाहेर राहिले राव.
आम्ही तर आमचा जीव पार.
नाही नाही आता नाही म्या करायला लावलं, मॅच हे नाटक करायला लावलं, कारण ते रडत होतं माझं लेकरू. म्हणलं यांनी काही उद्योग करण्याऐवजी नाटक कर म्हणलं भाऊ, सगळ्या गावाला माहीत होईल, यांना माहीत होईल, कोणी चेष्टा नाही का, आणि होईन त्याचं लग्न.
बघ बरं शामराव, होय साधा भाऊ, तुम्ही जर मला सांगा तिने सिरियस घेतला असं असं जर काही केलं असतं तर कोणच्या दाखल केलं असतं?
आव डेपुटी तो आमच्या पैसे आला, आम्ही नाही त्याला बोलून घेतलं त्याची चार्ज केली.
बोलले होते ना. आणि तुला सांगतोय किती लोक हा एवढा
काय म्हणलो तुला? मी काय म्हणलो? मी काय म्हणलं ते सांग. उगाच वाड्याचं तेल वांग्यावर नका टाकू.
एवढा हलक्या काळजाची पिढी आहे का तुमची?
बोल बोल बोल, सांग ना तू, सांग ना.
होय
ते म्हणले होते, तू माणसात नाही म्हणे, तो लग्न पण नाही होणार.
काय म्हणलं?
हा ये पण होते.
अरे जरा बोलायचे तुम्ही ब- जरा जरा.
अरे याच्यावर परिणाम झाला यो माणसा, परिणाम झाला याच्यावर.
आणि तू ना तो लग्नाचं काय टेन्शन घेतो? इथे चांगल्या चांगल्या पोरांना पोरी भेटतात, जर पोरी देताना विचार करतो होईन ना तो लग्न. जर तुला चांगलं धंद्याला सोयी पाण्याला लावतो, बरंच पोरी येते तो दारामध्ये किती काही कोणाचं काय ऐकू नको. आणि यांनी जर परत चिडीला नाही याला डबल चिडायचं. तुमचे तरी कावा लवकर झाले म्हणा.
अ, लग्न लावून टाका ना, एवढा राग येतोय ते माईक
हा
म्हणजे ह्या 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 अनुभवाने ह्या अनुभवाने अख्खं गाव शान होईल.
घेतात वधूवराला शुभ आशीर्वाद देतात.
लहान लेकराची चेष्टा नाही करायची.
आता नाही, आता यांना धडा बसलाय. चल.
आम्ही कशाला त्या संघ बोलू, पण त्यांनी लग्न लावून देऊन डेपुटीनी का असं ठीक का?
हा करी करी डेपोटी करी, चला आता.
आणि नुसता धडा नका शिकू. तुम्ही का मला कडी फोडायला लावायला लागले होते लग्नाचा बघा त्याच्या.